सांगली जिल्हा कॅस्ट्रॉल संघटनेचे वरिष्ठ जिल्हा उपाध्यक्ष माननीय RD Kamble यांचा वाढदिवस उत्साहात संपन्न. अनेक मान्यवरांनी दिल्या शुभेच्छा. सांगली जिल्हा कर्मचारी संघटनेचे जिल्ह्याचे उपाध्यक्ष माननीय RD Kamble साहेब यांचा वाढदिवस आज जत येथील पंचायत समितीमध्ये उत्साहात संपन्न झाला. TV1 मराठीने घेतलेला त्यांच्या वाढदिवसाचा ग्राउंड रिपोर्ट पाहूया.
समन्वय साधून कोणतीही समस्या, अडीअडचणी असेल ते मार्गी लावण्याचं काम त्यांचा एक फार मोठा हातखंडा आहे. त्यांनी बरेच कर्मचाऱ्यांच्या बाबतीत अतिशय चांगले जे काही निर्णय घ्यायचे आहेत ते सर्वांशी समन्वय साधून, सगळ्यांशी चर्चा करून कर्मचाऱ्यांच्या हितासाठी आणि न्याय हक्कासाठी सतत लढा देण्याचा त्यांचा मार्ग असतो. अगदी तालुक्यातील ग्रामसेवक, लिपिकवर्गीय कर्मचारी, परिचर, शिपाई सर्वांपासून जिल्ह्यातील सर्व जिल्हा परिषदेकडील अधिकारी येथपर्यंत त्यांचा काम करण्याचा एक वेगळा आणि चांगला अनुभव आणि प्रत्येकाशी घेऊन कसं अधिकाऱ्याशी समन्वय तोडगा काढायचा आणि मार्ग काढायचा यांचं त्यांच्याकडून शिकण्यासारखं आहे. कास्ट्राईब कर्मचारी महासंघाचे जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांचे ते वरिष्ठ उपाध्यक्ष या पदावर असताना आम्हा ग्रामसेवक संवर्गाच्या बऱ्याच मध्यंतरी आलेल्या अडचणी त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने जिल्हा स्तरावरूनही सोडवण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यांनी प्रत्येक वेळी सर्व कोणत्याही संवर्गाचा, कोणत्याही याचा कर्मचाऱ्यांचा कोणतंही काम राहू दे, त्यांच्या कानावर गेलं का त्यांनी अतिशय सहानुभूतीपूर्वक विचारपूस करून ते प्रश्न सोडवण्याचा सतत त्यांचा प्रयत्न असतो. त्यांचे आजही त्यांचे, मला वाटतं त्यांना मी आता विचारलं, त्यांचा 53वा वाढदिवस आहे, पण मला त्यांच्याकडे बघितलं तर आजही त्यांचं जे काम करण्याची पद्धत आणि तळमळ त्यांच्याकडे बघितलं का आजही 25-30 वर्षाचे व्यक्ती जसं एखादं पुढं पुढं होऊन प्रत्येक गोष्टीत काम करतायत, ते तितकी त्यांची तळमळ आहे. आणि अशा आमच्या सहकार्यासोबत मलाही जत तालुका कास्ट्राईब कर्मचारीचा तालुका अध्यक्ष म्हणून त्यांच्या आशीर्वादाने या ठिकाणी काम करण्याची संधी मिळाली. परमेश्वर कृपेने त्यांना मोठमोठ्या पदावर आणि चांगला काम करण्याची संधी मिळो.
एकदम आपुलकीची आहे, चांगली आहे.
एवढं बोलून बोलून माझे दोन शब्द थांबवतो. जय हिंद.
भांडणं, मारामाऱ्या ह्या संदर्भात आमच्या सतत होत असतात, वादावाद्या. त्यावेळेला आरडीला बोलवले आणि पोलीस स्टेशनला कधी आलं नाही असं कधी झालं नाही. एक मॉडेल सपोर्ट ग्रामसेवकाच्या बाबतीत आरडीनं आम्हाला दिलेला आहे. त्यामुळं आरडी माझ्यापेक्षा लहान आहे, माझा बंधू आहे, कारण आम्ही लहानपणापासून आठवीपासून एकत्र वाढलोय, एकत्र शाळेला होतो, त्यामुळं आम्ही भाऊ आहे. कारण संजू दादा सुद्धा आम्हाला म्हणतात तुम्ही दोघंजण भाऊ आहे आणि माझे आहात, त्यामुळं आम्ही दोघं भाऊ आहे. परंतु माझ्याबद्दलच नाही तर प्रत्येक व्यक्तीच्या बद्दल त्याचं बंधुत्वाचं वागणं आहे. त्यामुळं फार मोठी तुम्ही अजून जिल्ह्याचे कास्ट्राईबचे तुम्ही वरिष्ठ उपाध्यक्ष आहे, तुम्ही अध्यक्ष व्हावं, राज्याचा अध्यक्ष व्हावं अशा आम्ही शुभेच्छा देतो.
काय काय नाही पुढे म्हणजे मी आता माझी करिअरची सुरुवात केली, 3 महिने झालं मी पहिला चार्ज घेतला आहे आणि त्याच्यामध्ये त्यांनी जी काही इनपुट्स दिले मला की बाबा एखादी फाईल आली किंवा एखादी गोष्ट आली माझ्याकडे तर त्याचं एखाद्या मुळापर्यंत कसं जायचं, त्याचा शोध कसा घ्यायचा आणि त्याच्यावर शांतपणे विचार करून निर्णयापर्यंत कसं यायचं, तर त्यांनी मला ते शिकवलं. या सगळ्या गोष्टी करत असताना त्यांचा हा वाढदिवस आला आणि आपण त्या ज्या पद्धतीने हा वाढदिवस साजरा करतोय त्यावरून दिसून येतं की बाबा त्यांचं समाजामध्ये किंवा तुमच्यामध्ये किती ते भिनलेले आहेत सगळ्यांमध्ये. असे कर्मचारी किंवा असे मला व्यक्तिमत्व मला सुरुवात माझ्या करिअरच्या सुरुवातीला लाभले हे मी माझं भाग्य समजतो आणि धन्यवाद.
आम्ही जिल्ह्यामध्ये काम करत असताना 10 तालुके आहेत. या 10 तालुक्यामध्ये जतचे कर्मचारी आल्याशिवाय, जतचं वाहन आल्याशिवाय कोणतीही संघटना पुढे जाऊ शकत नाही. प्रत्येक वेळा आता सांगली जिल्हा परिषद सोसायटीची निवडणूक असेल तर जतला बोलवा. जत एक असा तालुका आहे की त्या तालुक्यामध्ये पॅनल टू पॅनल मतदान होऊन जो सत्ताधारी पॅनल आहे तेच पॅनल निवडून येतं. पहिला जतचा विचार केला जातो जिल्ह्यामध्ये. त्यानंतर तिकडच्या भागातला शिराळा असेल, वाळवा असेल, तासगाव असेल, त्या भागातलं मक्तेदारी होती. आम्ही दबाव आणला आणि आमच्या जत तालुक्यातील आरोग्य कर्मचारी संघटनेचे नेते गौसभाई खतीब यांना डायरेक्ट पद दिलंच दिलं, शिवाय त्यांना सोसायटीचं चेअरमन पद देखील दिलं. हिसकावून घेतलं आम्ही पद ते जिल्ह्याचं आणि प्रथम आमच्या तालुक्यातलं चेअरमन पद आमच्या तालुक्याला मिळालं. हे केवळ तुम्ही जो आम्हाला आशीर्वाद दिलाय, पाठिंबा दिलाय, सहकार्य दिलाय याच्यावरच आहे. अशा भरपूर गोष्टी आहेत. आम्ही संघटनेच्या माध्यमातून सांगलीला गेलो, पुण्याला गेलो, कोल्हापूरला गेलो, कलकत्त्याला गेलो, दिल्लीला देखील गेलोय, मुंबईत तर सारखं जातोय, नाशिकला गेलो, नागपूरला गेलो आणि संघटनेचं ज्या ज्या वेळेला आम्हाला बोलवून येईल त्या त्या वेळेला आम्ही तिकडे गेलेलो आहे आणि न्यायासाठी आम्ही भांडतोय, जातोय. आताच आमच्या अगोदर काळाने म्हणलं की तुम्ही जिल्हा स्तरावर जावा. जिल्हा स्तरावर जायला काही वेळ नाही आगतराव. मी कर्मचारी युनियनचा कार्याध्यक्ष आहे, सांगली जिल्हा परिषद कर्मचारी युनियनचा कार्याध्यक्ष आहे. त्या ठिकाणी पण मला म्हणलं होतं तुम्ही जिल्हाध्यक्षपद घ्या. लिपिकवरी कर्मचारी संघटनेचा सांगली जिल्हा उपाध्यक्ष आहे, त्या ठिकाणी मला म्हणलं होतं की तुम्ही जिल्हाध्यक्षपद घ्या. काष्टबाई कर्मचारी महासंघाचं माझं काम बघून त्यांनी पण मला जिल्हाध्यक्ष पदाची ऑफर दिली. कसं होतंय, जिल्हाध्यक्ष म्हणले की पूर्ण तिथे जिल्ह्यात थांबावं लागतं आणि पूर्ण सगळ्या तालुक्याचं जे आहे सगळं नियोजन करावं लागतं. जिल्ह्यापासून आपला तालुका 100 किलोमीटर आहे, त्यामुळं आम्ही आमच्या तालुक्यात आहे ते चांगलं आहे. आम्ही तिथं सांगतोय जिल्ह्याला की जत आणि कवठा त्यांनी संघटनेची माझ्याकडे जबाबदारी दिलेली आहे, त्या पद्धतीने आम्ही संघटनेचं काम करतोय. जास्त काय मी
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.